क्षयरोगाचे समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशाने राज्यभरात क्षयरोग मुक्ती मोहीम राबविण्यात येत आहे. त्यात ठराविक जिल्ह्यांचा समावेश आहे. पिंपरी चिंचवड शहरात एक हजार पंचेचाळीस क्षयरोग आढळले आहेत. त्यात तंबाखू, बिडीमुळे जास्त घात होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे प्रत्येकाने व्यसनांपासून दूर राहून काळजी घ्यावी असे आवाहन केले आहे. शहर क्षयरोगमुक्त व्हावे या दृष्टीने आरोग्य विभागाने प्रयत्न केले, तसेच सर्वेक्षण करून संशयितांना शोधण्यासाठी क्षयरोग विभागाने प्रयत्न केले. क्षयरोग अधिकारी कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी यासाठी परीक्षण घेत आहेत. क्षयरोग कार्यालयाकडून सहा लाख नऊ हजार तीनशे अडतीस रुग्णांची तपासणी केली गेली.